ए या व्यक्तीला एक काम पूर्ण करण्यासाठी 15 दिवस लागतात, तसेच बी या व्यक्तीला एक काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवस लागतात. जर दोघांनी ते काम एकत्र केले तर ते काम पूर्ण होण्यास किती दिवस लागतील हे आपल्याला काढायचं मित्रांनो. बघा, ए ला 15 दिवस लागतात आणि बी ला किती दिवस लागतात? 20 दिवस लागतात. या दोघांचा काढायचा मित्रांनो LCM. LCM म्हणजे काय बघा, 15 आणि 20 यांचा LCM काढायचा, तो किती येतो बघा, 5ने भागा यांना, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 3 आणि 4 काही कॉमन आहे का? नाही, म्हणून 5 3 4 चा गुणाकार करा, 5 त्रिक 15, 15 चौक 60, म्हणजे यांचा LCM किती आला? 60 आला. बघा, या 60ला 15ने भागा, किती येतात? 4. 60ला 20ने भागा, किती येतात? 3. म्हणजे ए हा एका दिवसात 4 काम करतो आणि बी हा एका दिवसात 3 काम करतो. दोघे मिळून एका दिवसात 7 काम करतात. आता त्यांना टोटल काम किती करायचे? 60 काम करायचे. आणि एका दिवसात किती काम करतात? 7 काम करतात. म्हणून या 60ला 7ने भागायचे मित्रांनो. 7 1 7, 7 8 56, किती उरले? 4 उरले. मग 4 हे वर लिहायचे आणि 7 खाली लिहून टाकायचे. म्हणजेच यांना हे काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? 8.4/7 दिवस लागतील मित्रांनो. बघा.